नमस्कार सहकाऱ्यांनो, मी नितीन मस्के, सहाय्यक निबंधक, सहकार आयुक्त कार्यालय, पुणे. आता आपण प्रायमरी हेड आणि सेकंडरी हेड हे दोन्ही अपलोड झाल्यानंतर त्या हेडला मॅप कसं करायचं आहे हे आपण बघणार आहे. जोपर्यंत मॅपिंग पूर्ण होणार नाही तोपर्यंत आपल्याला ई फाईलमध्ये फाईल हेड्स वापरता येणार नाही आणि कुठलीही फाईल क्रिएट करता येणार नाही. तर त्यासाठी लोकल admin च्या लँडिंग पेजमध्ये आपण डाव्या बाजूला अदर सर्व्हिसेस आहे, त्यामध्ये MDM master data management याच्यामध्ये क्लिक करणार आहोत आणि क्लिक केल्यानंतर या पद्धतीनं एक विंडो ओपन होणार आहे. त्या विंडोमध्ये चौथ्या नंबरचा जो बॉक्स आहे फाईल हेड मास्टर, याच्यामध्ये आपण बघितलं तर basic head, primary head, secondary head, tertiary head, file code आणि त्यामध्ये फाईल हेड मॅपिंग असं एक लेबल आहे. त्या लेबलवर आपण क्लिक करणार आहोत आणि क्लिक केल्यानंतर या पद्धतीची एक विंडो ओपन होणार आहे. तर या विंडोमध्ये आपण उजव्या बाजूला वर एक ॲड फाईल हेड मॅपिंग असं निळ्या रंगाच्या बॉक्समध्ये लिहिलेलं आहे. तेथे आपला कर्सर नेऊन आपण त्याला क्लिक करणार आहोत आणि क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं एक विंडो ओपन होणार आहे. त्या विंडोमध्ये आपण सिलेक्ट डिपार्टमेंट यामध्ये आपल्या ऑफिसचं नाव सिलेक्ट करायचं आहे. तर इथे आमच्या ऑफिसचं नाव जे आहे CCRCS, CCRCS असल्याने आम्ही CCRCS निवडणार आहोत. तर या पद्धतीने आम्ही CCRCS घेत आहोत. येथे आपण आपल्या जिल्ह्याचा जो कुठला कोड आहे तो आपण निवडायचा आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला ऑफिस ऑफ आपल्या जिल्ह्याचं दिसणार आहे, ते आपण निवडायचं आहे. तर या ठिकाणी आमचं ऑफिस ऑफ CCRCS आहे, ते आम्ही निवडलेलं आहे. ते निवडल्यानंतर आता आपण खाली येतो. खाली आल्यानंतर येथे फाईल हेड्स म्हणून दिसणार आहे, फाईल हेड्स दिसणार आहे. त्या फाईल हेड्सच्या समोर एक बॉक्स आहे, त्या बॉक्सवर आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर जेवढे आपले प्रायमरी आणि सेकंडरी हेड्स आहेत येथे शो होतील. तर हे सर्व प्रायमरी सेकंडरी हेड्स आपल्याला शो झालेले आहेत. तर याला आपण सेव्ह करणार आहोत. त्याच्याखाली सेव्ह हे बटन आहे, तर सेव्ह करणार आहोत. आणि सेव्ह केल्यानंतर सक्सेसफुली ॲडेड असा एक मेसेज आपल्याला येणार आहे. याचा अर्थ आपले प्रायमरी आणि सेकंडरी फाईल हेड यांची मॅपिंग पूर्ण झालेली आहे. आणि ती मॅपिंग पूर्ण झाल्यानंतर आपण जर ऑफिस पोर्टल, यामध्ये उजव्या बाजूला ऑफिस पोर्टल आहे, त्या पोर्टलवर क्लिक केलं तर या पद्धतीनं एक पोर्टल, आपलं जे मूळ पोर्टल आहे ते ओपन होतं. यामध्ये आपण ई फाईलमध्ये जातो. ई फाईलमध्ये गेल्यानंतर वर receipt आणि फाईल आहे, त्या फाईलमध्ये क्रिएटमध्ये जाणार आपण. क्रिएटमध्ये गेल्यानंतर जोपर्यंत तुमचं मॅपिंग झालं नसेल त्यामध्ये तोपर्यंत आपल्याला इथं काही सिलेक्ट करता येणार नाही. परंतु जसं मॅपिंग होईल तसं आपल्याला इथे प्रत्येक हेड हे सिलेक्ट करता येणार आहे. आता बघा, इथं आपल्याला सगळे विषय इथे दिसणार आहे. तर या पद्धतीनं आपण इथं सिलेक्ट करू शकतो. याचा अर्थ आपलं मॅपिंग हे यशस्वी झालेलं आहे, सक्सेसफुल झालेलं आहे. आणि मॅपिंग झाल्यानंतर आपण eOfficeमध्ये फाईल क्रिएट करू शकतो. धन्यवाद.